नमस्कार मित्रांनो, तर काव्याच्या प्रयत्नांमुळे आता पार्थ मरणाच्या दारातून परत आलेला असतो. खूप मोठा चमत्कार तिथे झालेला असतो, कारण काव्याने जळता दिवा आपल्या हातात घेतलेला असतो. जीवा हे सगळं काही मंदिरात येऊन बघत असतो आणि त्याने आता काव्याला सांगितलेलं असतं की पार्थ शुद्धीवर आलाय आणि तेही तुझ्यामुळे, तूच त्याला मरणाच्या दारातून परत आणलेला आहे आणि तुझ्यामुळेच हा चमत्कार झालेला आहे. चल आता तिथे दादाला सगळ्यात जास्त तुझी गरज आहे, तू त्याला भेटायचंयस. तेवढ्यात काव्या म्हणते, नाही, मी नाही येऊ शकत, मला मानिनी काकूंनी नाही यायला सांगितलंय. तेवढ्यात जीवा म्हणतो, मी तुझं काही ऐकणार नाहीये, तुला आज तिथे जावंच लागेल. तो आता काव्याचा हात पकडतो आणि तिला आपल्या हाताने धरून डॉक्टरांकडे तिथे घेऊन जात असतो पार्थला भेटण्यासाठी. अतिशय सुंदर असा हा सीन दाखवण्यात आला आहे मित्रांनो. कधीतरी काव्यावरती जीवापाड प्रेम करणारा हा जीवा आता तिलाच आपल्या प्रेमाकडे सोपवत असतो, तेही आपल्या हाताने. खूप सुंदर आणि इमोशनल असा सीन आहे. काव्या तर जीवाकडे बघतच राहते. जीवा आता हॉस्पिटलमध्ये येतो. मानिनी त्याला अडवत असते, पण जीवा तिला बाजूला करतो, काहीच बोलत नाही आणि काव्याला थेट पार्थच्या रूममध्ये घेऊन जातो आणि तिथे जाऊन तो जणू काही पार्थला काव्याला सोपवतच असतो. आणि तिथे आता काव्या बसते आणि काव्या आता पार्थला म्हणते, देशमुख. तेवढ्यात आता पार्थ डोळे उघडतो आणि काव्याला डोळे भरून बघतो. त्याला असं शुद्धीवर आलेला बघून काव्यालाही खूप रडायला येतो, खूप आनंद तिला झालेला असतो. आणि पार्थ म्हणतो, का रडताय तुम्ही काव्या? काव्या म्हणते, देशमुख तुम्हाला काही झालं असतं ना. ती पुढे काहीतरी बोलणार, तोच ती जीवाकडे बघते. जीवाला आता कळतं की ह्या दोघांना पर्सनली काहीतरी बोलायचं आहे. जीवा म्हणतो, तुम्ही दोघंही बोला, मी बाहेर थांबतो, पण दादा तू आज जे शुद्धीवर आलेला आहे ना ते फक्त काव्यामुळे, काव्यानेच तुला मरणाच्या दारातून परत आणलेलं आहे. आणि काय रे, घाबरवलं होतं तू आम्हाला आणि क्षणभर असं वाटलं की आता सगळं संपलं आणि तू अचानक परत आलास. तेवढ्यात आता पार्थ म्हणतो, यावंच लागलं काव्यासाठी. हे शब्द ऐकून जीवाला पार्थ काव्याचं प्रेम हे कळत असतं. तो आता बाहेर निघून जातो. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.